माझा मीटर चेंज करा, माझा मीटर चेंज केला, मला न बोलता, आणि माझी लाईट पण येत नाहीये.
रिचार्जवाला मीटर नाही लावायचं. रिचार्जवाला मीटर आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पण सांगितलेलं रिचार्जवाला मीटर लावू शकत नाही.
नाही, हे रिचार्जवाले मीटर आहेच नाही.
तुम्ही रिचार्जवाला मीटर का लावा? मग तुम्ही फॉल्टी मीटर तुम्ही ह्या लोकांनी
मला विचारलं नाही, माझा मीटर आहे, मला विचारलं नाही.
पहिली गोष्ट तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, बरोबर?
ते तू आहे.
त्यांचा मीटर त्यांना तुम्ही कन्फर्म करायला पाहिजे.
कन्फर्म करायला पाहिजे. ठीक आहे,
तर तुम्ही त्याच्याशी संवाद साधला का? काय बोलणं झालं का?
नाही झालं.
मग तुम्ही डायरेक्ट काढणं हे चुकीचं आहे
याच्या चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका लेडीजला सांगितलेलं फॉल्टी मीटर आहे तुमचा, आम्ही चेंज करतोय.
तसं नाही चालत.
ऐका,
एका लेडीजला नाही.
हा, मग
ते पण त्याला खात्रीमध्ये घेऊन खात्री घेतली पाहिजे ना समोरच्याची.
त्याचं चेंज करत होतं तर आम्हाला तो फॉल्टी म्हणजे मीटर डिस्प्ले नव्हता म्हणून आम्ही चेंज करायला गेलो.
असं काय ऍक्च्युली कसं आहे बघा,
त्याचा
तुम्ही मला विचारलं का?
हे आता आलेले आहेत फोन करतात ना.
युनिफॉर्म आहे त्याला काय, पण त्याने एक मीटरचा फॉल्ट दाखवला, 4 मीटर चेंज केले त्याने इथे.
थांब थांब, एक मिनिट. हा आलेलं काढणं हे खूपच योग्य आहे. आता मला यांनी फोन केला ना, तसं मी ऍक्च्युली आला डायरेक्ट फटाफट.
तर यांचं जे अदानीचे लोक आपल्या इकडे आलेले मीटर काढलाय त्यांनी विदाऊट इन्फॉर्मेशन, असं यांचं म्हणणं आहे. आणि त्यांना असं पण म्हणणं आहे की MSCBच्या लोकांनाही लिस्ट प्रोव्हाइड केलेली आहे, तर ते का खरं आहे का?
नाही नाही, हा मीटर काढणं म्हणजे मीटर बदलण्याचा प्रोग्राम चालू आहे.
मीटर बदलण्याचा प्रोग्राम चालू आहे, पण अशा लोकांना तुम्ही कळवला काय सर्व गोष्टी?
हा हा, माहित आहे सगळ्यांना.
एक मिनिट, तुम्ही बोलतात मीटर बदलण्याचा, म्हणजे मीटर फॉल्टी नाहीये.
फॉल्टी आणि सगळेच मीटर बदलतात स्मार्ट.
ते येऊन काय बोलतात आहे माहिती आहे का, जे 4 मीटर फॉल्टी आहेत ना ते मी चेंज करायला आलोय. आणि न सांगता, आता तुम्हाला काय वाटतं, ह्यांनी सांगितलं ना काय नाही, न सांगता डायरेक्ट येऊन मीटर चेंज करणं हे कितपत योग्य आहे?
फॉल्टी मीटर बदलणं ग्राहकाच्या फायद्याचंच आहे. त्यांना फॉल्टीचं बिल जाते ना.
आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही आहे, मीटर चेंज कोणाला प्रॉब्लेम नाही आहे, न सांगता करणं हे कितपत योग्य आहे?
आणि फॉल्टी
ग्राहकाला कसं सांगणार तुम्ही?
त्यांनी इन्फॉर्मेशन नाही दिली काय नाही, आणि आम्ही यांच्यावर कशावर भरोसा ठेवू?
ग्राहक
अशा ड्रेसवरती आलेले, कशा भरोसा ठेवायला पाहिजे?
I card असेल ना त्यांच्याकडे.
faulty meter सर माझं म्हणणं आहे, फॉल्टी मीटर कसं प्रकारे आपल्याला माहीत पडलं? ग्राहकांनी आपल्याला तक्रार दिली असेल तेव्हा माहीत पडलं असेल?
नाही, लिस्ट निघते ना, फॉल्टी मीटरची लिस्ट निघते ना.
लिस्ट निघते डायरेक्टली का जास्त बिल येतोय, त्यांना त्रास होतोय, कसं फॉल्टी मीटरचा म्हणजे काय मतलब आहे?
हा हो, नाही नाही नाही, जास्त बिल तसं नाही, तसं नाही. फॉल्टी जे मीटरची लिस्ट आहे ना ती वरिष्ठ कार्यालयाकडून मिळते आम्हाला, आम्ही त्यांना देतो किंवा त्यांना पण डायरेक्ट मिळते.
हा, डायरेक्ट मिळते आणि ते डायरेक्ट येतात आणि काढून घेतात मीटर आणि चेंज करून टाकतात.
हा, नाही नाही, मीटर रिप्लेस करतात.
ते बोलते स्मार्ट मीटर अदानीचं लावताय, MSCB काढून आता अदानीचं त्यांनी तशी ID provide केली, लिस्ट
का नाही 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 नाही
दाखवली त्यांनी.
प्रोव्हाइड केलाय आणि त्यांनी तसं सांगितलंय
नाही नाही, तुम्ही लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या की मीटर बदलणारी एजन्सी आहे ती अदानी कंपनी, ती एजन्सी आहे, मीटर महावितरणचेच आहे.
मीटर महावितरणचे,
स्मार्ट मीटर नाही आहे,
हा, स्मार्ट मीटर आहे,
हे अदानी कंपनीचे नाही.
हा स्मार्ट मीटर आहे ना, तर मग आम्हाला तेच बोलायचं का चेंज करायचं असेल तर स्मार्ट मीटर नको आहे.
स्मार्ट मीटर आहे. नाही, स्मार्ट मीटरचीच रिप्लेसमेंट होणार आता.
पण लोकांचा विरोध आहे ना या गोष्टीवर, स्मार्ट मीटर नकोय त्यांना, तर कशा प्रकारे आपण जबरदस्ती करताय MSCB त्यांच्यावर?
ते न बोलता आम्हाला
नाही, जबरदस्ती तर नाही, पण
ग्राहकांची सुविधा ग्राहकांनी सांगावी ना, कारण ग्राहक बोलतात का आम्हाला नको ते गोष्ट.
कोणाचा विषय आहे? दाखवा मला फॉल्टी मीटर, दाखवा तुमचं बिल, दाखवा, घेऊन या ना बिल.
माझा बिल तर आहे ना घरी आहे.
काय प्रॉब्लेम?
बिल
बिल घेऊन या.
फॉल्टी मीटर असले तर ते बदलाच लागेल.
आपण लिस्टिंग केली का एरिया वाईज सर्व लोकांनी? ठीक आहे, या ठिकाणी एवढे
त्यांना मिळाली आहे ना लिस्ट, नोटीस.
नोटीस द्यावी लागेल ना तुम्हाला पहिले.
आपल्याकडे नाहीये का?
मीटर महावितरणचंच आहे, जुनं पण मीटर महावितरणचंच आहे आणि नवीन मीटर पण महावितरणचंच आहे.
आता सकाळी कामं जायचा टाइम आहे आणि त्यामुळे दुपारी लोक येत आहेत आणि मीटर बदली जात आहेत.
आता तुमच्या समोर ज्याचं मीटर
हे किती आम्हाला पटलेलं नाहीये. तुम्ही तुमच्याकडे जर काही असेल ही नोटीस दिलेली असेल किंवा तुमचं मीटर फॉल्टी आहे आणि तुम्हाला बदलायला सांगितलेलं आहे, तर आम्ही ती गोष्ट मान्य करू शकतो. आज विदाऊट युनिफॉर्म, विदाऊट ID एखादा व्यक्ती येतो, जरा डायरेक्ट मीटरमध्ये घुसतो. हा फक्त विचारतो, एक फॉल्टीची कंप्लेंट आलेली आहे, फॉल्टी बदलायची, बदल करता करता तो 4 ते 5 बदलतो. हे योग्य नाहीये.
हा मोठा प्रश्न आहे सर, कारण की आता त्यांना माहितच नाही हा कोण आलाय, कोण आलाय, कशा ID card नाहीये, पुरावे कसे.
नाही, फॉल्टी मीटर बदलायला लागेल.
आज आपण आले, आपण ID घातले तर लोक समजू शकतात आपण महाविकास MSCB चे अधिकारी आहे. पण असे लोकांना कशा विश्वास करणार? काय चोऱ्या झाल्या, काय इतर गोष्ट झाली तर जबाबदार कोण घेणार?
नाही, ते प्रोड्यूस करतील ना. तुम्ही जर मागणी केली ते त्यांचा I card produce करतील ना.
नाही, काही
काहीच नाही, आम्ही सर्व चेक केलं.
नाही, घाई नाही, तुम्हाला सांगतो ना.
चेंज केल्यानंतर लोकांना कळतंय, म्हणजे ही काय चांगली गोष्ट नाही.
मी कामावरून आलो.
त्यांच्याकडे युनिफॉर्म नाही.
आमचा मीटर चांगला आहे, आम्हाला नाही बदली करायचं त्याच्यामुळे.
बिल बरोबर
हा, मग बिल बरोबर आहे, ओके आहे. मग आम्हाला नाही नाही, आम्हाला नाही पाहिजे.
नको.
आम्ही जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही स्वतः चेंज करू. आम्ही लिहून दिलेलं आहे लेखी, आमच्याकडे आलेले, आम्ही लेखी तेव्हा लिहून दिलेलं आहे.
आम्ही जबरदस्ती बदली करणार?
नाही, आम्ही नाही, आम्ही नाही देणार. हा, मग
आम्ही आमचे पण, आम्ही स्वतः पण मीटर आणून देऊ शकतो ना त्यांना, की ते जे कोण ते बसू शकतात ना. स्मार्ट मीटरच कशासाठी हवे आहेत त्याच्यासाठी?
स्वतः आम्ही लावू शकतो.
बरोबर आहे ना?
अधिकारी पण यांच्याकडे पण जबाब आपला उत्तर नाहीये, कारण की त्यांनी स्वतः लिस्टिंग केली असं म्हणताय. लिस्टिंग कशा प्रकारे होते, काय पद्धतीने होते, त्यांच्या MSCB ला पण माहित नाहीये. डायरेक्टली विदाऊट इन्फॉर्मेशन ते आता MSCB आता स्मार्ट मीटर लावण्याचं काम करत आहे वसई विरारमध्ये, तरी त्याचा विरोध, लोकांचा विरोध आहे. आणि कशा प्रकारे आता MSCB यांच्यावरती जबरन आपला स्मार्ट मीटरचा लावण्याचं काम करत आहे. आता बघण्यासारखं असेल प्रशासन या सर्व गोष्टीवरती कशा प्रकारे लक्ष देणार आणि ह्या गोष्टीवरती नक्कीच निकाल लागणार का, हे आपल्याला बघण्यासारखं आहे. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू.